एक मोठी बातमी ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
लाडक्या बहिणींची दिवाळी आनंदाने साजरी होणार, कारण की लाडक्या बहिणींना आज भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार आहे. 5 मिनिटापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, ज्यामुळे आज थोड्याच वेळात या 18 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना 5500 रुपये जमा होणार आहे. आज मुख्यमंत्र्यांनी स्वतः 18 जिल्ह्यांची यादी बँकांना दिलेली आहे, त्यामुळे आज कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे.
भाऊबीज भेट म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो. दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, ती भाऊबीज भेट म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो.
आज आणि उद्या 2 दिवसामध्ये 36 जिल्ह्यात सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये जी भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार, स्वतः मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. पहा, मुख्यमंत्री स्वतः म्हणाले आहेत की बहिणींना पैसे पाठवलेले आहेत, त्यामुळे चिंता करू नका, 100% ही ओवाळणी तुमच्या खात्यावर येणार आहे. पण मुख्यमंत्र्यांनी एक इशारा देखील दिला आहे, कारण की ही भाऊबीजेची ओवाळणी सर्व बहिणींच्या खात्यात जमा होणार नाही, कारण की सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक विशेष वेगळी यादी तयार केली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजेच्या ओवाळणीची जी यादी आहे या यादीत सगळ्या बहिणींची नावे घेतलेली नाहीयेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे भाऊबीजेच्या यादीतून वगळण्यात आलेली आहे. सरसकट सर्व बहिणींना ही ओवाळणी मिळणार नाहीये. फक्त ज्या ज्या महिलांचं नाव ओवाळणीच्या यादीत असणार त्यांनाच आज 5500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. त्यानंतर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील सांगितलं की आत्ताच झालेल्या पडताळणीमध्ये 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ आता बंद करण्यात आला. होय, 26 लाख लाडक्या बहिणींचे खाते बंद करण्यात आले. पहा, तुम्ही ही बातमी पहा.
राज्यातील 26 लाख बहिणी अपात्र ठरल्यात. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः अपात्र लाभार्थींची आकडेवारी सादर केली.
भाऊबीजेची ओवाळणी 100% मिळणार, पण ती सरसकट सर्व महिलांना मिळणार नाही. फक्त ज्या ज्या महिलांची नावे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत आहे त्यांनाच हे पैसे मिळणार. ज्या बहिणी 100% पात्र आहेत त्यांना हे ओवाळणी 100% मिळणार आहे, असं स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील भाषणात सांगून टाकलं आहे. तुम्ही बघू शकता.
मला फक्त वर्षाला भाऊबीज आणि नाही तर दर महिन्याला भाऊबीज मिळणार, दर
आज महिलांसाठी सोन्याचा दिवस उगवला, कारण की मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांनी देखील सांगून टाकलं की आज 18 जिल्ह्यामध्ये 5500 रुपये जमा झाल्याचा मेसेज 100% मिळणार आहे. आता फक्त तुम्ही बघायचं आहे की तुमचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत गेलं आहे का, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 26 लाख लाडक्या बहिणी डायरेक्ट अपात्र झाल्या आहेत, ज्यांना इथून पुढे कधीच पैसे मिळणार नाही. तुम्ही बातमी देखील बघितली असेल. त्यामुळे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक कसं करायचं हे तुम्हाला 30 सेकंदात पाहणार तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात सोडू नका, कारण की जर या यादीत नाव नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. बाकीच्या महिलांना पैसे येतील, बाकीच्या महिलांची दिवाळी गोड होईल, पण तुमची कडू होऊ शकते. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे. पहा, लाडक्या बहिणींची दिवाळी आता खरोखर दणक्यात साजरी होणार आहे, कारण की सरकारनं GR काढला, भाऊबीजेची ओवाळणी खात्यात टाकण्याचे आदेश 5 मिनिटापूर्वीच दिलेले आहे. आणि महिलांना फक्त याच्यामध्ये एक महत्त्वाची अट याच्यामध्ये घातलेली आहे की 2 नियम घातलेत, 2 नियमानुसारच पैशाचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. पहा, आता बऱ्याचशा महिलांना त्याच्यामुळे मेसेज येणार नाही, त्यामुळे महिलांनी आम्हाला फोन करून देखील विचारलं होतं की काय अटी आहेत, काय नियम आहेत, कारण की भाऊबीजेची ओवाळणी आज आणि उद्या 2 दिवसात येत असल्यामुळे 2 नियम आता नक्की बघून घ्या, कारण की ज्या महिला या 2 नियमात बसतील त्यांनाच पैसे मिळणार आहे, ज्या बहिणी नियमात बसणार नाही त्यांना अजिबात पैसे मिळणार नाही. कारण की मुख्यमंत्र्यांनी काल स्वतः 26 लाख लाडक्या बहिणींचा पत्ता कट केला आहे, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे पैसे त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे आजचे 18 जिल्हे कोणते, 18 जिल्ह्यातील कोणत्या महिलांना ओवाळणी मिळणार आहे, कोणत्या 2 नियमानुसार बहिणींचे नावे कापलेले आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला तर तुम्हाला दिवाळीची ओवाळणी ही 100% मिळणार आहे. आता पहा, पहिली गोष्ट इथं क्लिअर झाली की तुमच्या जिल्ह्यात पैशाचं वितरण होणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असल्यामुळे आता हे सगळं स्पष्ट झालं आहे, ज्यामुळे हे पैसे 100% मिळणार हे आता फिक्स झालं आहे. आता पहा, पैसे नेमकं कोणत्या बहिणीला मिळणार आहेत आणि कोणत्या बहिणीला अजिबात मिळणार नाही, कोणत्या बहिणी यासाठी पात्र आहे, कोणत्या बहिणीची नावे ओवाळणीच्या यादीत घातलेली आहेत, कोणत्या तुम्हाला जर ओवाळणीच्या यादीत नंबर लावायचा असेल तर कोणते नियम तुम्हाला पाळणं गरजेचं आहे, जर तुम्हाला अपात्र व्हायचं नसेल तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. कारण की 48 तासामध्येच हे वितरण सगळं संपून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का थोडी जरी दिरंगाई केली, थोडा जरी लेट त्या ठिकाणी केलं तर तुम्हाला 100% मेसेज येणार नाही. पहा, लाडक्या बहिणींसाठी खरोखर पैसे वितरणाचा निर्णय हा घेण्यात आला, त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी आधीच दिवाळी साजरी होते. पण सरकारनं स्पष्टपणे सांगितलंय की 18 जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वितरण होणार, उद्या 18 जिल्ह्यात होणार, पण सगळ्या बहिणींना पैसे अजिबात मिळणार नाहीये. याद्या तयार झाल्यात, यादीमध्ये सगळ्या बहिणींची नावं घेतलेली नाहीयेत, 2 नियमानुसार बहिणींची नावे कापण्यात आलेली आहे आणि 26 लाख बहिणी डायरेक्ट अपात्र केले आहेत, म्हणजे त्यांना आता इथून पुढे नोव्हेंबरचा, ऑक्टोबर म्हणजे कुठलाच हप्ता मिळणार नाही. आता या 26 लाखचा प्रश्न तर गेला, म्हणजे 2.5 कोटी महिला आहेत, त्यातून 26 लाख वजा करा, म्हणजे साधारणपणे राहिल्या 2 कोटी 24 लाख महिला. आता 2 कोटी 24 लाख महिलांमधून किती महिलांना ओवाळणी मिळणार आहे, त्यासाठी 2 नियम महत्त्वाचे लावले किंवा 2 अटी आहेत त्या. आता त्यानुसार कोणत्या बहिणीला ओवाळणी मिळणार, कोणत्या बहिणीला मिळणार नाही, कोणाचे नाव कट झाले, ते 2 नियम कोणते, हे सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. आता पहा, ओवाळणी 100% जमा होते, आज किंवा उद्या तुम्हाला मेसेज येणं अपेक्षित आहे. पण हे 2 नियम किंवा 2 अटीत जर तुम्ही बसले तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता या अटीत बसण्यासाठी काय करायचं सगळं सविस्तर सांगतो. आता पहिली गोष्ट, पहिला नियम, पहिला मुद्दा म्हणजे आता तुम्हाला पैसे येणार की नाही हे तुम्हाला पहिला मुद्दा सांगतो. हा मुद्दा जर तुमचा बसत असेल तर तुम्ही एकदा कमेंट करा आणि त्यानंतर दुसरी अटही त्या ठिकाणी पाहत राहा. आता पहिली अट बघा, पहिली अट अशी आहे की आता पहा, बऱ्याचशा महिलांचा असा विषय झालाय की सप्टेंबरमध्ये त्यांना पैसे आलेत. आता सप्टेंबरला पैसे बऱ्याचशा महिलांना आलेले आहे, पण त्या महिलांचा प्रॉब्लेम असा झाला होता की त्यांना जूनचे पैसे आले नव्हते, जुलैचे आले नव्हते, ऑगस्टचे आले नव्हते. म्हणजे अशा काही महिला बऱ्याचशा आहेत, आपण म्हणजे 50% महिला जरी धरल्या तरी चालतील की ज्यांना जूनपासून पैसे बंद झालेले होते, पण अचानक त्यांना सप्टेंबरचा हप्ता आला आणि त्यांचं थोड्याशा आशा पल्लवित झाल्या. पण लक्षात घ्या, सरकारने इथं चाळणी लावलेली गेली होती. आता पहा, यातला हा पहिला नियम सांगतोय तुम्हाला की या पहिल्या नियमात तुम्ही बसणं गरजेचं आहे तुम्हाला जो दिवाळीचा बोनस येण्यासाठी. आता पहा, जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत म्हणजे तुमचे आता किती हप्ते झाले, 15 हप्ते झाले. म्हणजे पहा, पहिला हप्ता जून 2024ला आला होता, मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं करत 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 सप्टेंबर 2025 पर्यंत किती हप्ते झाले, 15 हप्ते झाले. आता पहा, 15च्या 15 हप्ते तुमच्या खात्यावर जमा झाले आहेत का हे त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, कारण की तो नियम महत्त्वाचा आहे पहिला. आता पहिल्या नियमांतर्गत काय सांगितलंय सरकारने, तर पहा, तुम्हाला जर कुठून तरी पैसे बंद झाले असतील, म्हणजे मे, जून, जुलैपासून म्हणजे कुठले तरी हप्ते तुमचे त्या ठिकाणी बंद झाले आणि अचानक सप्टेंबरचा हप्ता आला, तर याचा अर्थ तुमचा प्रॉब्लेम असणार आहे. आता पहा, तुम्ही म्हणाल सप्टेंबरचे आले मग बाकीचे आम्हाला पुढे यायला काय अडचण, तर लक्षात घ्या, सरकारनं काय केलं होतं, एक वेगळी पडताळणी केली होती. त्या पडताळणीमध्ये जवळपास अशा काही महिला सापडल्या की त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम आढळून आले, म्हणजे एकतर घरामध्ये 2पेक्षा जास्त लाभार्थी आढळून आल्या किंवा वयाची अटीचा प्रॉब्लेम आला किंवा उत्पन्न जास्त आहे असं आढळून आलं किंवा चारचाकी गाडी असं काहीतरी आढळून आलं. त्यामुळे या महिलांचे फॉर्म जे होते ते होल्डवर ठेवले होते किंवा अपात्र करण्याच्या अलीकडे म्हणजे अपात्र करायचे होते पण तात्पुरते ठेवले होते. मग त्या महिला कोणत्या की ज्यांना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑगस्टपर्यंत हप्ते आले नाही, डायरेक्ट सप्टेंबरचा हप्ता आला, तर त्या अशा महिला आहे की ज्यांना बोनस अजिबात मिळणार नाही. लक्षात घ्या, ज्यांना फक्त सप्टेंबरचा हप्ता आला आणि जून, जुलै, ऑगस्ट वगैरे मागचे पैसे आले नाही तर त्यांना अजिबात ह्या बोनसच्या पैशाचा मेसेज हा येणार नाही. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, आता लगेच खुश होऊ नका. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या महिलांना आता पहा 1 ते 15 म्हणजे मागच्या जून 2024 पासून आता सप्टेंबर 2025 पर्यंत सगळे पैसे मिळालेले आहेत, तर त्या बहिणी या ज्या आहेत ते यादीमध्ये याचं नाव समाविष्ट होणार आहे, त्यांना दिवाळीचा बोनस त्या ठिकाणी मिळणार आहे. आता दिवाळीचा बोनस कशा पद्धतीने मिळणार पहा, ऑक्टोबरचा 1500 हप्ता, नोव्हेंबरचा 1500 हप्ता आणि 2500 रुपयाची खास जी दिवाळी बोनसची किंवा एक भाऊबीजेची भेट आहे असे 2500 रुपये प्राप्त होणार आहे. आता ओवाळणी मिळवण्यासाठी जे निकष तुम्हाला सांगितले, पहिला नियम काय आहे की सगळे हप्ते आलेले आवश्यक आहे. दुसरा नियम काय सांगतो की पहा, दुसरा नियम असा आहे की तुम्ही सगळ्या नियमात बसणे गरजेचं आहे. सगळे नियम म्हणजे तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असलं पाहिजे, फोर व्हीलर नसली पाहिजे, तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असलं पाहिजे, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे, म्हणजे सगळे नियम म्हणजे कुठल्याही नियमाच्या बाहेर तुम्ही नसलं पाहिजे, तुम्हाला सगळे हप्ते नियमित मिळाले पाहिजे, तरच तुम्हाला एका प्रकारे त्या ठिकाणी पात्र समजलं जाईल आणि या दोन नियमांतर्गत तुम्हाला बोनस जमा होणार आहे. तर आज पहिले 18 जिल्हे घेण्यात येणार आहे, जे लोकसंख्येच्या दृष्टीने छोटे छोटे जिल्हे आहेत त्यांचा नंबर पहिला लावण्यात येईल. त्यानंतर उद्या मोठे जिल्हे त्या ठिकाणी लावण्यात येतील. कदाचित हे वितरण अजून 2-3 दिवस देखील सुरू राहू शकतं, पण तुम्ही तुमच्या अटी तपासा, तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता, तुम्हाला सगळेचे सगळे 15 हप्ते आलेत का, बोनस मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे देखील तुम्हाला तुम्ही जर कमेंट केलं तर मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकतो. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.